पाच कोटींचे सहा कोटी मिळण्यासाठी बँक मॅनेजरने बँकेतूनच पैसे काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. भंडाऱ्यामध्ये घडलेल्या या घटनेमुळे खळबळ माजली आहे. हा पैसा हवाला रॅकेटचा असल्याची चर्चा भंडाऱ्यामध्ये सुरू आहे. पैसे दुप्पट करून देण्याच्या आमिषाला बळी पडून बँक मॅनेजरनेच बँकेतील पाच कोटी रुपये काही व्यक्तींना परस्पर दिले. भंडारा जिल्ह्यातील तुमसरमधील अॅक्सीस बँकेच्या ब्रांच मॅनेजरने ही रक्कम काही व्यक्तींना दिली, ज्यासाठी कोणतीही विथड्रॉयल करण्यात आली नाही. हे पैसे शहरातील राजकमल आर्ट ड्राय क्लीनर्सच्या दुकानात ठेवण्यात आले होते. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी राजकमल आर्ट ड्राय क्लीनर्स या दुकानात धाड टाकली आणि पाच कोटी रुपये जप्त केले आहेत. या प्रकरणी तुमसर पोलिसांनी नऊ आरोपींना ताब्यात घेतलं आहे. पाच कोटींच्या बदल्यात सहा कोटी मिळणार असल्याच्या आमिषाने बँक मॅनेजरने बँकेतील पैसे परस्पर काही लोकांना दिले आहेत.